नमस्कार, मी डॉक्टर सुबोध देशमुख आणि आज आपण बोलणार आहोत फुटाण्यांबद्दल. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर एक अतिशय सोपी, स्वादिष्ट आणि स्वस्त गोष्ट आहे जी तुम्ही तुमच्या आहारामध्ये नियमितपणे समाविष्ट करू शकता, ती म्हणजे फुटाणे. आता ही अशी गोष्ट आहे की जी आपण अनेकदा दुर्लक्षित करतो आणि आपण त्याकडे लक्ष देत नाही, पण तुम्हाला माहिती आहे का की वजन कमी करण्याबरोबरच फुटाणे तुमच्या शरीरासाठी अनेक फायदेही देत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की फुटाण्यांच्या मदतीने तुम्ही कसे तुमचं वजन कमी करू शकता, किती प्रमाणामध्ये आणि कशा पद्धतीने ते खाल्ल्यास तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. याशिवाय मी तुम्हाला हेही सांगणार आहे की आपण नेहमी वापरणाऱ्या काबुली चण्याबाबत किंवा काबुली हरभऱ्याबाबत आणि फुटाण्यांमध्ये काय फरक आहे, वजन कमी करणं आणि पोषण मूल्यांसाठी यापैकी कोणता पदार्थ अधिक फायदेशीर आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा तुम्ही वजन कमी करण्यासाठी एखादं अन्नपदार्थ निवडता तेव्हा तीन गोष्टी त्यामध्ये खूप महत्त्वाच्या असतात. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या अन्नपदार्थामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणामध्ये असलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे त्यामध्ये कॅलरीजसुद्धा कमी असल्या पाहिजेत. म्हणजे जोपर्यंत या तीनही गोष्टी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तो पदार्थ, ते अन्नपदार्थ तुमचं वजन कमी करण्यासाठी आदर्श ठरू शकत नाही. आणि सुदैवानं फुटाणे या सर्व गोष्टींनी परिपूर्ण आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुटाण्यांमध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर असतं. फुटाण्यांच्या बाहेरच्या टर्फलामध्ये फायबर खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, जे तुम्हाला जास्त काळ पोट भरल्यासारखं वाटायला लावतं. त्यामुळं वारंवार खाण्याची सवय कमी होते आणि वजन कमी करण्यासाठी मदत होत असते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुटाण्यांमध्ये प्रोटीनसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतात. प्रोटीन तुमच्या स्नायूंना मजबूत करतात, तुमचं मेटाबॉलिझम वाढवत असतात आणि तुम्हाला जास्त वेळ हे खाल्ल्यामुळं भूक लागत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुटाण्यांमध्ये कॅलरीजसुद्धा कमी असतात, त्यामुळं ते वजन कमी करण्यासाठी एक आदर्श अन्नपदार्थ ठरतात. आता प्रोटीन हा खूपच महत्त्वाचा भाग असतो कुठल्याही वजन कमी करणाऱ्या डाएट प्लॅनचा. फुटाण्यांमध्ये प्रोटीनसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळं जर आपण या तीन गोष्टींची तुलना केली तर फुटाणे वजन कमी करण्यासाठी एक आदर्श अन्नपदार्थ ठरतात.
जेव्हा कधी तुम्हाला काहीतरी खाण्याची इच्छा होते किंवा तुम्हाला काहीतरी स्नॅकिंग करण्याची इच्छा होते, जसं की संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही कधीतरी बिस्किटं खाता किंवा काहीतरी नमकीन फरसाण वगैरे खाना खाता, त्याऐवजी तुम्ही फुटाणे खा. रात्री कधीतरी मूवी पाहत असाल, काहीतरी खाण्याची इच्छा झाली तर यावेळीसुद्धा तुम्ही फुटाणे खाऊ शकता. जर तुम्ही तुमच्या स्नॅकिंगमध्ये फुटाणे समाविष्ट केले तर त्याचा तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये खूप फायदा होतो. शिवाय फुटाण्यांमध्ये अनेक पोषक द्रव्य असतात की ज्यामुळं ते तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगले असतात. आता आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे फुटाण्यांमुळं तुमच्या शरीरामध्ये जे काही चरबीचं ॲब्सॉर्प्शन होतं किंवा जो तेलकट पदार्थ किंवा चिकनायुक्त अन्न जे आपल्या शरीरामध्ये शोषण होत असतं त्याचं शोषणाचं प्रमाणसुद्धा कमी होतं. तसेच फुटाणे तुमच्या रक्तातील साखरेची पातळीसुद्धा कमी करायला मदत करत असतात. जर तुम्हाला डायबिटीस असेल तर तुमच्यासाठी हे फुटाणे खूप फायदेशीर ठरतील. तुम्ही रोज फुटाणे खाल्ल्यास ते तुमचं वजन कमी करण्यात आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यामध्ये सुद्धा खूप तुम्हाला मदत करतील. याशिवाय तुमचं जर कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये ट्रायग्लिसराइड्स वाढलेलं असेल तर फुटाणे ते सुद्धा कमी करायला मदत करतील. तसंच तुमचं जर ब्लड प्रेशर वाढलेलं असेल तर ते सुद्धा कमी करायला मदत करतात. तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा फुटाणे हे उपयुक्त असतात. आता काबुली चना किंवा काल काबुली हरभऱ्याबाबत जर बोलायचं झालं तर ते पोषण मूल्याने अगदी परिपूर्ण आहेत, तरी आपण ते कच्चे मात्र खाऊ शकत नाही, त्यांना शिजवावं लागतं. आता ते शिजवताना त्यामध्ये तूप, तेल, मसाले इतर आपण घटक घालत असतो. या प्रक्रियेमध्ये त्यातले बरेचसे पोषक द्रव्य नष्ट होतात. आता फुटाण्यांमध्ये टरफलासह फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं की जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. फायबरमुळे तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटतं, तुमची भूक कमी होते आणि वारंवार खाण्याची जी इच्छा आहे बऱ्याच मधुमेहींमध्ये तीसुद्धा कमी होते. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर फुटाण्यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये तुम्ही नक्कीच करा. दररोज साधारणतः शंभर ग्रॅम जर फुटाणे खाल्ले म्हणजे सुमारे दोन छोट्या वाट्या, तर तुम्हाला त्यामध्ये फायबर आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतं. हे फायबर आणि प्रोटीन तुम्हाला भूक नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतं, कॅलरी इंटेक त्यामुळे कमी होतो आणि वजन कमी करण्यासाठी यामुळे नक्कीच फायदा होतो. तर जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर फुटाण्यांचा नियमित तुमच्या आहारामध्ये समावेश करा, त्यामुळं तुमचं वजन नक्कीच कमी होईल आणि यासोबतच तुम्हाला आरोग्यालासुद्धा याचे खूप फायदे होतील.